नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपण सगळेजण आयुष्यात एक गोष्ट नेहमी शोधत असतो, ती आहे प्रेम. जेव्हा आपल्या आयुष्यात ती खास व्यक्ती येते तेव्हा आपल्याला वाटतं की आता आपल्याला सर्व काही मिळालं. तो क्षण, ती ओढ, ती स्वप्न अगदी स्वर्गासारखी वाटतात. पण थोडं थांबा आणि विचार करा, तुम्ही ज्याला प्रेम म्हणता ते तुम्हाला खरंच आनंद आणि शांती देतं का? जरा प्रामाणिकपणे स्वतःला विचारा, तुमच्या नात्यात गोडव्यासोबतच एक खोलवरची असुरक्षितता किंवा भीती दडलेली आहे का? तुम्ही अनेकदा अनुभवले असेल की जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीच्या सर्वात जवळ असता तेव्हाच तुम्ही सर्वाधिक एकटे आणि भयभीत असता. मनात सतत एक शंका डोकावते, तो किंवा ती माझ्याशिवाय आनंदी असेल तर? जर हे नातं तुटलं तर माझं काय होईल? माझ्या आयुष्याचा आधारच ढासळून जाईल. ही भीती इतकी तीव्र असते की ती नकळतपणे आपल्या कृतीत उतरते आणि आपण त्या व्यक्तीवर मालकी हक्क गाजवू लागतो. कधी कधी तर आपण प्रेमाच्या नावाखाली त्या व्यक्तीच्या गळ्यात एक अदृश्य दोरखंड टाकतो. आपण त्यांना वारंवार सांगतो, तू फक्त माझा किंवा माझी आहेस. आपण त्यांच्या आयुष्यावर निर्बंध घालतो, हे करू नकोस, तिथे जाऊ नकोस. आपल्याला वाटतं की ही काळजी आहे, पण खरं सांगायचं तर ही मालकी भावना नाही, ही आहे हरवण्याची भीती. हे चक्र असं आहे जिथे आपण जितकं जास्त प्रेम देतो तितकं जास्त दुखावतो. आपल्याला वाटतं की आपण त्या व्यक्तीला आपलं सर्वस्व दिलं आहे, पण तरीही नात्यात एक घुसमट जाणवते. कधीतरी ती व्यक्ती तुमच्यावर चिडते, कधीतरी तुम्ही त्यांच्यावर, आणि मग प्रश्न पडतो, प्रेम हे जर इतकं सुंदर असेल तर तेच आपल्याला सर्वाधिक दुःख का देते? या प्रश्नाचं उत्तर प्रेम या भावनेत नाहीये, तर त्या प्रेमाला जोडलेल्या एका अत्यंत घातक गोष्टीमध्ये आहे, ज्याला आपण इमोशनल अटॅचमेंट म्हणतो. पण ही इमोशनल अटॅचमेंट ओळखायची कशी आणि यातून मुक्त होऊन निरपेक्ष प्रेम कसं करायचं, हाच मानसशास्त्रीय शोध आपल्याला घेऊन जातो निरोगी नात्याच्या मूलभूत तत्वाकडे. प्रेम आणि इमोशनल अटॅचमेंट मधील हा फरक समजून घेणे हे तुमच्या नात्यातील समस्यांचे पहिले आणि सर्वात महत्त्वाचे उत्तर आहे. रिलेशनशिप सायकोलॉजीनुसार प्रेम आणि इमोशनल अटॅचमेंट या दोन पूर्णपणे भिन्न मानसिक प्रक्रिया आहेत. खरे प्रेम हे नेहमी दुसऱ्याच्या कल्याणाचा आणि स्वातंत्र्याचा विचार करते. खरे प्रेम म्हणते, मी तुला आनंदी पाहू इच्छितो. हा आनंद तुमच्यासोबत राहून मिळत असेल तर उत्तम, नसेल तरी चालेल. तुमचा आनंद हेच माझ्या प्रेमाचे उद्दिष्ट आहे. या उलट इमोशनल अटॅचमेंट पूर्णपणे गरजेवर आणि असुरक्षिततेवर आधारित असते. अटॅचमेंट म्हणते, तू मला आनंदी केलेच पाहिजे. जर त्या व्यक्तीने तुमच्या भावनिक अपेक्षा किंवा गरजा पूर्ण केल्या नाहीत तर मनात लगेच तक्रार आणि राग निर्माण होतो. थोडक्यात प्रेम दुसऱ्याचे सुख यावर केंद्रित असते, तर अटॅचमेंट ही माझे स्वतःचे सुख यावर आधारित असते. ही अटॅचमेंट स्वार्थाचे एक अत्यंत गुंतागुंतीचे रूप आहे आणि याच अटॅचमेंटमुळे प्रेमाच्या नावाखाली दुःख आणि वेदना जन्माला येतात. आणि या अटॅचमेंटच्या दुष्टचक्राची सुरुवात होते ती कशी? ती होते समोरच्या व्यक्तीच्या आदर्शीकरणामुळे. आपल्याला कोणीतरी परिपूर्ण वाटू लागते. हा किंवा ही माझ्या सर्व गरजा पूर्ण करणारा आधार आहे.
हा असा विचार मनात येतो आणि आपण त्यांना कायमस्वरूपी आपल्या आयुष्यात ठेवण्याचा आग्रह धरतो. ही अवास्तव अपेक्षा आपल्याला त्या व्यक्तीला भावनिकरित्या घट्ट धरून ठेवण्यास प्रवृत्त करते. हा घट्ट धरून ठेवण्याचा प्रयत्न म्हणजे दुसरे काही नसून नियंत्रण वृत्ती. आपण हळूहळू त्या व्यक्तीच्या आयुष्यावर बंधने लादण्यास सुरुवात करतो. त्यांचे कोणाशी बोलणे, कोठे जाणे, सर्व काही आपण काळजी या गोंडस नावाखाली नियंत्रित करू पाहतो. पण आपण विसरतो की प्रत्येकाला एक स्वतःचं व्यक्तिगत अवकाश हवा असतो. मानसशास्त्र सांगते की तुमचा आनंद आणि तुमचे दुःख तुम्ही स्वतः निर्माण करता. तुम्ही जेव्हा दुसऱ्याच्या या खाजगी जगात अनावश्यकपणे हस्तक्षेप करून नियंत्रणाची भिंत उभारता, तेव्हा त्या व्यक्तीला घुसमट वाटू लागते आणि याच नियंत्रणामुळे जन्म घेते ती सर्वात मोठी आणि क्रूर भावना, गमावण्याची भीती. ही भीती आपल्याला त्या व्यक्तीला इतके घट्ट पकडून ठेवण्यास भाग पाडते की या असुरक्षित बंधनामुळे ते आपल्यापासून दूर जातात. पण नात्यातील पहिले सत्य हे आहे की दुष्टचक्रातून बाहेर पडणे शक्य आहे. आणि आता आपण बोलूया पहिल्या आणि सर्वात महत्त्वाच्या मानसशास्त्रीय सत्याबद्दल, ते आहे बदलते वास्तव्य. हा बदलता वास्तव्याचा नियम समजून घेणे हेच आपल्या भावनिक मुक्तीचे पहिले पाऊल आहे. जीवनाचं अंतिम सत्य हेच आहे की या जगात कोणतीही गोष्ट कायम टिकणारी नाही. आपण ज्याला स्थायित्व म्हणतो ते केवळ एक भावनिक भ्रम आहे. प्रत्येक गोष्ट, तुम्ही घेतलेला प्रत्येक अनुभव, प्रत्येक भावना आणि तुमचे प्रत्येक नातेसंबंध सातत्याने बदलत राहतील. हाच निसर्गाचा नियम आहे. आपले प्रेम इमोशनल अटॅचमेंटमध्ये तेव्हा बदलते जेव्हा आपण हा बदलण्याचा नियम सक्तीने विसरतो. आपण स्वतःला आणि इतरांना नकळतपणे नेहमीसाठी आपलेच मानू लागतो. आपण त्यांच्यावर हक्क गाजवून एक घोषणा करतो, तू कधीही बदलू शकत नाहीस आणि मला सोडून जाऊ शकत नाहीस. हाच आहे नियंत्रणाचा पहिला प्रयत्न. पण जर तुम्ही या बदलत्या वास्तव्याला शांतपणे स्वीकारले की प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक नातं आणि अगदी तुमची प्रेमभावना सुद्धा बदलणार आहे, तर काय होईल? तर तुमच्या आयुष्यात एक जादुई बदल होईल. मग तुमच्या मनात गमावण्याची भीती राहणार नाही, कारण तुम्हाला माहीत असेल बदलणे हे जीवनाचे अपरिहार्य सत्य आहे. ही स्वीकृती तुमच्या मनावरचे खूप मोठे ओझे कमी करते. उलट तुम्ही त्या व्यक्तीसोबतच्या प्रत्येक क्षणाची किंमत कराल. तुमच्या लक्षात येईल की माझ्याकडे या व्यक्तीसोबत घालवण्यासाठी खूप मर्यादित वेळ आहे. मग तुम्ही तुमच्या वेळेचा उपयोग त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यात किंवा त्यांच्या चुका काढण्यात वाया घालवणार नाही. त्याऐवजी तुमचा सर्व फोकस खरे प्रेम, दयाळूपणा आणि आपुलकी दाखवण्यात असेल. तुम्ही त्यांना मनमोकळेपणाने, आनंदाने आणि त्यांच्या अपूर्णतेसह स्वीकाराल. या वास्तविकतेचा स्वीकार करणे कधीकधी वेदनादायक वाटू शकते, पण हा स्वीकार तुम्हाला भावनिक सत्याच्या जवळ घेऊन जातो. हे तुम्हाला सांगते की मी आज या व्यक्तीवर भरभरून प्रेम करेन, कारण उद्याची कोणतीच खात्री नाही. हा स्वीकार तुमच्या नात्यातील अटॅचमेंटला शुद्ध, भीतीमुक्त प्रेमात रूपांतरित करतो. तुम्ही नात्यात राहता, पण भावनिकदृष्ट्या त्यांच्यावर अवलंबून राहत नाही. तुम्ही त्यांच्या आनंदाला महत्त्व देता, त्यांना स्वातंत्र्य देता आणि हेच स्वातंत्र्य तुमच्या स्वतःच्या मनात अटल शांती निर्माण करते.
याच शांततेतून निरोगी नात्याची सुरुवात होते. आणि नात्यातील दुसरे महत्त्वाचे आणि गंभीर सत्य जे आपल्याला समजून घेणे गरजेचे आहे ते म्हणजे आपण सगळेच भावनिकरित्या अपूर्ण आहोत. या जगात प्रत्येक व्यक्ती, अगदी तुमचा जोडीदार सुद्धा त्याच्या स्वतःच्या भावनिक संघर्षातून आणि मानसिक तणावातून जात आहे. प्रत्येकाला त्यांच्या आयुष्यात त्यांच्या स्वतःच्या समस्या आहेत, त्यांच्या स्वतःच्या अपूर्ण राहिलेल्या गरजा आहेत आणि हो, त्यांचे स्वतःचे मानसिक चढ उतार आहेत. थोडक्यात सांगायचे तर प्रत्येक माणूस आतून कुठेतरी थोडासा तुटलेला असतो. हा मुद्दा इतका महत्त्वाचा का आहे? कारण या सत्याचा थेट अर्थ असा आहे की तुम्ही कोणाकडूनही ही अवास्तव आणि अन्यायकारक अपेक्षा करू शकत नाही की ती व्यक्ती तुमच्या आयुष्यातील सर्व भावनिक गरजा, सर्व अपेक्षा, तुमच्या मनात असलेले सगळे दुःख पूर्ण करेल आणि तेही हंड्रेड टक्के. आपल्या नात्यांमध्ये मोठी समस्या नेमकी इथेच सुरू होते जेव्हा आपण आपल्या आनंदाची आणि मानसिक समाधानाची संपूर्ण जबाबदारी नकळतपणे समोरच्या व्यक्तीच्या खांद्यावर टाकतो. आपण त्यांना म्हणतो, माझा आनंद आता तुझ्या हातात आहे. आपल्या आयुष्यात जे काही कमी आहे, जी भावनिक पोकळी आहे, ती जागा त्या व्यक्तीने भरावी अशी आपली सुप्त आणि अवास्तव इच्छा असते. पण हे पूर्णपणे चुकीचे आहे, कारण तुमचा जोडीदार स्वतः त्यांच्या स्वतःच्या भावनिक कमतरतांशी आणि समस्यांशी लढत आहे आणि जेव्हा ते तुमच्या या प्रचंड अपेक्षा पूर्ण करू शकत नाही तेव्हा आपल्याला तीव्र दुःख होते. आपली अटॅचमेंट आपल्याला तक्रार करायला लावते, माझी गरज पूर्ण झाली नाही म्हणजे त्यांनी माझ्यावर प्रेम केले नाही. पण विचार करा, हे दुसरे सत्य स्वीकारल्यास काय होईल? जेव्हा तुम्ही हे सत्य स्वीकारता की तो किंवा ती सुद्धा त्यांच्या स्वतःच्या भावनिक तुटलेपणातून जात आहे, तेव्हा तुमचा दृष्टिकोन आदरपूर्वक बदलतो. तुमची अपेक्षा गळून पडते आणि त्याऐवजी सहानुभूती जन्म घेते. तुम्ही त्यांच्या अपूर्णतेसाठी त्यांना माफ करता आणि त्यांच्यावर प्रेम करता. तुम्ही त्यांना परिपूर्ण म्हणून पाहणे थांबवता आणि त्यांना फक्त एक माणूस म्हणून स्वीकारता. तुम्ही त्यांना दोष देण्याऐवजी त्यांच्या भावनिक संघर्षात त्यांना आधार देता. ही सहानुभूती तुमच्या प्रेमाला शुद्ध करते. एकदा तुम्ही अपेक्षा ठेवणे सोडले की नात्यात निर्माण होणारा ताण आपोआप कमी होतो. हीच खरी भावनिक परिपक्वता आहे आणि याच मार्गाने तुम्ही तुमच्या आनंदाची जबाबदारी परत स्वतःच्या हातात घेता, कारण तुम्हाला कळते की तुम्ही स्वतःच तुमचा सर्वोत्तम आधार आहात. आणि निरोगी नात्यातील तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे नियंत्रणाचा भास सोडणे. आपल्याला नेहमी असे वाटते की आपण आपल्या प्रिय व्यक्तीला, त्यांच्या विचारांना आणि त्यांच्या भावनांना नियंत्रित करू शकतो, पण मानसशास्त्र स्पष्ट सांगते की या जगात कोणतीही व्यक्ती तुमच्या संपूर्ण नियंत्रणाखाली नाही. तुम्ही त्यांच्या भावना नियंत्रित करू शकत नाही, त्यांचे विचार नियंत्रित करू शकत नाही. तुम्ही फक्त त्यांच्यासोबत कसे वागायचे हे निवडू शकता. आपण आपल्या आयुष्याचा खूप मोठा भाग अशा गोष्टींची चिंता करण्यात घालवतो ज्या आपल्या नियंत्रण क्षेत्राबाहेर आहेत. मग तुमच्या नियंत्रणात काय आहे? फक्त एक गोष्ट, तुमचे स्वतःचे आयुष्य, तुमची प्रतिक्रिया, तुम्ही कसे वागता, तुम्ही तुमचे प्रेम कसे व्यक्त करता. जेव्हा तुम्ही ही गोष्ट पूर्णपणे स्वीकारता तेव्हा तुम्ही इतरांच्या वर्तनाची अनावश्यक चिंता करणे थांबवता. तुम्हाला माहीत होते की तुम्ही त्यांना बांधून ठेवू शकत नाही, पण तुम्ही त्यांना मुक्तपणे आणि निरपेक्षपणे प्रेम करू शकता. आणि जेव्हा तुम्ही हे तीन महान मानसशास्त्रीय सत्य तुमच्या जीवनात पूर्णपणे स्वीकारता तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने निरोगी प्रेमाच्या अंतिम अवस्थेत पोहोचता. या तीन सत्यांना एकदा का तुम्ही आत्मसात केले की तुमच्या मनात लोकांबद्दलची इमोशनल अटॅचमेंट हळूहळू नाहीशी होते, ती जागा घेते प्रौढ, शुद्ध आणि निरपेक्ष प्रेम. या टप्प्यावर तुम्ही भावनिकदृष्ट्या इतके स्थिर बनता, इतके आत्मविश्वासी बनता की तुम्हाला तुमच्या आनंदासाठी दुसऱ्याची गरज वाटत नाही. तुम्ही शांतपणे आणि आत्मविश्वासाने तुमच्या प्रिय व्यक्तीला मुक्ती देता. तुम्ही म्हणू शकता, जे काही माझ्यासोबत घडले तरी चालेल, तू माझ्यासोबत राहिलास किंवा राहिलीस किंवा नाहीस तरी मला तुझ्या कल्याणाची, तुझ्या आनंदाची इच्छा आहे. हेच ते प्रेम आहे जे तुमच्या आत्मसन्मानाला कधीही दुखावत नाही. या क्षणापर्यंत इमोशनल अटॅचमेंट तुम्हाला नेहमी दुःख देत होती, कारण ती तुमच्या अपेक्षा आणि भीतीवर आधारित होती. पण हे वास्तववादी प्रेमातून तुम्हाला एक नवीन खोलवरची अटल शांती आणि निर्भयता मिळते. हीच ती शांती आहे जी तुम्ही आयुष्यभर शोधत आहात आणि ती कोण्या व्यक्तीमध्ये नाही तर तुमच्या स्वतःच्या भावनिक स्वीकारात दडलेली आहे. आता तुम्ही तुमच्या असुरक्षिततेच्या बंधनातून पूर्णपणे मुक्त आहात. तुम्ही निर्भय आहात आणि खऱ्या अर्थाने कोणत्याही अपेक्षेशिवाय प्रेम करण्यासाठी सज्ज आहात. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.